कुठे गेले?
फायनली आम्ही जाऊन आलो सोसायटीमध्ये. इतकी गर्दी, इतकी गर्दी होती आणि काहीही तिकडे कळत नव्हतं, तेवढी जास्त गर्दी होती. आम्ही प्रसाद घेतला आणि दर्शन पण केलं आणि आलो. आमच्या सोसायटीच्या गणपतीचं व्हिडिओ नाही काढला, फोटो काढलेला आहे. मी फोटो टाकते ब्लॉगमध्ये, तुम्ही सगळेजण बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसं आहे आमच्या सोसायटीचा गणपती. घरचं गणपतीचं पण मी व्हिडिओ टाकेन, ते पण बघा तुम्ही आणि मग मला सांगा की कसे आहेत आमचे ह्यावेळेसचे गणपती बाप्पा. तर चला, आज लास्ट दिवस आहे, उद्या गणपती विसर्जन आहे. कसे 10 दिवस जातात कळतच नाही ॲक्च्युली गणपती घरी आल्यानंतर. तर चला, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा आणि शेअर करा.